नमस्कार, मी सौ सुजाता हरेश नखाते, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातून मी रहाटणी काळेवाडी विभाग संघटिका म्हणून काम करत आहे. त्याचप्रमाणे ह्युमन राईट्स आणि क्राईम कंट्रोलची मी महाराष्ट्राची युथ प्रेसिडेंट म्हणून आत्ताच माझी निवड झालेली आहे. या माध्यमातून त्यांनी माझा पूर्ण सर्वे करून या पदाला मी कशी पात्र ठरले त्या दृष्टीने विचार करून मला हे पद देण्यात आलं आहे की जेणेकरून समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. समाजामध्ये आपण काहीतरी कार्य केलं तरच आपल्याला समाज डोक्यावर घेत असतो. या दृष्टीने मी सतत प्रयत्न करत असते. त्याचप्रमाणे आपण जान्हवी फाउंडेशनच्या मार्फत मी अनेक सामुदायिक विवाह सोहळे घेतले, त्यातही आपला खूप चांगल्या प्रकारे सहभाग लोकांनीही घेतला आणि आम्ही खूप चांगल्या प्रकारे त्यामध्ये सहकार्य केलं. त्याचप्रमाणे बाळासाहेबांचा वाढदिवस असतील किंवा उद्धव साहेबांचे वाढदिवस, अनेक कार्यक्रम उपक्रम या संदर्भात आपण केले. त्यामध्ये लोकांचे प्रश्न असतील की बँकेचे काही प्रश्न असतील किंवा सामाजिक काही प्रश्न असतील, आरोग्याविषयी काही अनेक शिबिरं घेतली. आरोग्याच्या मार्फत आपण पूर्ण बॉडीचे चेकअप असतात ते घेतले. त्याचप्रमाणे महिलांसाठी जे कॅन्सरच्या ब्रेस्ट कॅन्सरचे जे काही उपक्रम असतात त्यासाठी महिलांना प्रोत्साहन करून आपण तेही कार्यक्रम घेतले की जेणेकरून समाज एकत्र आला पाहिजे किंवा महिलांनी एकत्र येऊन स्वतःसाठी काहीतरी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. या दृष्टीने आपण याआधी खूप चांगले चांगले कार्यक्रम घेतले आहेत. तर त्याचप्रमाणे की साहेबांचा वाढदिवस होता त्यावेळेस आपण 64 जोड्यांचा सन्मानही केला की जेणेकरून साहेबांनी कोरोनाच्या काळामध्ये जे काही कार्य केलं, जे काही कामं केली, जे कुटुंब प्रमुख म्हणून तेच काम आपणही केलं की एक 64 जोड्यांचा सन्मान आपण केला की त्यांनाही व्यासपीठ मिळवून दिलं की त्यांनी त्यांच्या कुटुंबात राहून काहीतरी महत्वाची भूमिका त्यांनी पार पाडली होती, त्या दृष्टीने आपण त्यांचा सन्मान केला. त्याचप्रमाणे जे आदर्श माता असतात की त्यांचाही आपण या ठिकाणी सन्मान केला की वाईट परिस्थितीत किंवा कठीण परिस्थितीत की त्या पुढे चालत असताना की समाजातून अनेक घटकांमध्ये त्यांना विरोध असताना सुद्धा त्यांनी आपल्या मुलांचं शिक्षण केलं. मुलांना चांगल्या चांगल्या ठिकाणी आज कितीतरी महिला अशा आहेत की त्यांनी त्यांची मुलं पोलीस आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, अशा महिलांचा आपण महिला जागतिक दिनानिमित्त सन्मानही केला. त्यांना एक व्यासपीठ दिलं की त्यांना एक असं फील करून दिलं की आपणही समाजासाठी खूप आदर्श आहोत, हे समाजाला आपण दाखवून द्या, छोट्या छोट्या कार्यक्रमातून दाखवून दिलं. त्याचप्रमाणे की आज महिलांवरती खूप अत्याचार होतात की दक्षता कुणी घेत नाही किंवा तात्पुरते मोर्चे काढले जातात, अशाही मोर्चांमध्ये आपण मी स्वतः सहभागी झाले की सक्षम महिलांनी झालं पाहिजे, मुलींना शिक्षण दिलंच पाहिजे की म्हणजे मी स्वतः ही गोष्ट स्वतः राबवत आहे की तुम्ही मुलींना डान्स क्लास देता, गायनासाठी क्लास लावता, त्याचप्रमाणे मुलींना की तुम्ही कराटे सारखे सक्षम कसे व्हाल, की कारण की आता अत्याचार इतके वाढले आहेत की मुलींना सक्षम होणं तितकंच गरजेचं आहे. मग त्यानंतर म्हणजे मुलींनी पुढे जाऊन काय केलं पाहिजे किंवा मुलांसाठी पण मी त्या सांगू इच्छिते की आई वडिलांनी मुलांनाही त्या पद्धतीचं शिक्षण द्या की एका महिलेबरोबर किंवा मुलीबरोबर वर्तन कसं केलं पाहिजे. या पद्धतीचं नवरात्रीमध्ये मी अनेक ठिकाणी म्हणजे सगळ्यांना म्हणजे संबोधित केलं की महिलांनी कसं वागलं पाहिजे किंवा मुलींनी कसं वागलं पाहिजे, अत्याचार थांबवले कसे पाहिजे. त्याच्यासाठी आपण समाजाचे घटक आहोत की नुसते फक्त मोर्चे घेऊन किंवा मेणबत्त्या पेटून हे अत्याचार थांबणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही सक्षम पावलं उचलली गेली पाहिजे. ह्याच्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे आणि मी स्वतः बऱ्याच ठिकाणी ते म्हणजे नवरात्रीमध्ये ते जाऊन बऱ्याच ठिकाणी महिलांना ते संबोधित केलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्याचा फायदाही झालेला आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.